कंप्लेन ऑन रेकॉर्ड आरोग्य प्रशासनाकडे पण आहे आणि पोलीसकडे पण आहे.
हो हो, माझ्या हातात दिली त्यांनी. पोहोच आहे, DYSP कडे दिलेली आहे आणि आरोग्य विभागात पण तिने जॉब दिलेला आहे.
हा. हा.
तिच्या भावाकडे देतो.
त्यांची हा, द्या द्या द्या.
हा, एक भाऊ डॉक्टरच आहे तिचा.
हो हो.
हॅलो ताई.
हा, नमस्कार.
मी प्रमोद मुंडे बोलतो डॉक्टर. संपदाचा भाऊ आहे मी, चुलत भाऊ.
हा हा. अच्छा, I am very sorry. हा, हे झाल्याबद्दल.
अन्याय तर खूप झाला आहे ताई, पण यामध्ये खूप म्हणजे पोलीस प्रशासन आणि हॉस्पिटल यामधील सर्व कर्मचारी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. हा एक सुसाईड नसून मर्डर आहे. तिला म्हणजे आत्महत्येस प्रवृत्त केलंय, इतक्या लेवलला जाऊन तिला टॉर्चर केलंय, मेंटली हॅरस केलंय की तिला तिच्याकडे तिचं जीवन संपवणं हा एकमेव ऑप्शन त्यांनी ठेवलाय. त्यामुळे ही फक्त आत्महत्या नसून हत्या आहे. तिला यामध्ये खूप प्रवृत्त केलं आणि यामध्ये सर्व काही पोलीस कर्मचारी इन्व्हॉल्व आहेत. तिने जी तक्रार दिली होती 19 जून रोजी तिने तक्रार दिली होती. 19 जूनला तक्रार दिल्यानंतर तिने त्यामध्ये 3 पोलीस अधिकाऱ्यांची नाव होती, 3 पोलीस अधिकाऱ्यांची नाव मेन्शन केली होती. तर त्या पोलीस अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई झाली नाही. त्या उलट त्यांनी हिच्यावर आरोप केले की ही फिटनेस सर्टिफिकेट वगैरे इश्यू करत नाही. तर त्यासाठी तिच्यावर चौकशी बसली होती. तेव्हा जुलैमध्ये तिने खुलासा दिला. त्यामध्ये तिने सरळ सरळ मेन्शन केलं होतं की मला हे सगळे फिटनेस सर्टिफिकेट वगैरे खोटे इश्यू करण्यासाठी केलं जातंय.
हो हो, ते मी बघितलं, ते वर्तमानपत्र आणि चॅनल दोघांनी दाखवले.
हो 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 हो. तर त्यामध्ये
ठीक आहे, ते जे काही कागदपत्र असतील ते तुम्ही मेहबूबला पण दाखवा.
हो हो, दाखवले त्यांना पण.
आता मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलंय, आम्ही पण फॉलोअप करू, तुम्ही काळजी करू नका.
हो हो ताई, यामध्ये फक्त आमची एकच मागणी आहे की इथे सगळे काही जे इन्व्हॉल्व झालेले लोक आहेत ते फक्त फलटण पोलीस ठाण्याचेच आहेत आणि आरोपी पण तिथलाच आहे. तर या सगळ्यांचा एकमेकांना बचाव करण्यासाठीच कार्य सुरू आहे. यामध्ये तपास एकदम निष्पक्षपातीपणाने होणार नाही. तर यामुळे फक्त आमची एकच मागणी आहे की यासाठी SIT बसलीच पाहिजे आणि त्याची त्याची आणि ती फक्त लेडीज IPS officer अंडरच झाली पाहिजे.
हा. चालेल चालेल, ते तुम्ही फक्त मेहबूबला सांगा, मी मेहबूबशी बोलते.
हो हो हो.
एक मिनिट देता का मेहबूबला फोन? हा.
जी ताई, हॅलो.
मेहबूब, तुम्ही त्यांना फक्त रिअश्युअर करा की आपण ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहू.
जी.
आपण काय राजकारण करत बसणार नाही. इश्यू खूप सेन्सिटिव्ह पण आहे. आपण उभं राहू त्यांच्यावर.
जी ताई.
फक्त त्यांच्या काय मागण्या आहेत त्या नीट समजून लिहून घ्या.
हो हो हो, उद्या येणार आहे ताई.
तुम्ही उद्या येणारच असाल ना पक्षाच्या मीटिंगला?
हो.
हा, मग तेव्हा बोलू आणि मग मीडियामध्ये आपल्या पक्षाची लाईन टाकू. हा, चालेल.
जी ताई, जी. ओके ओके.
मग उद्या आपण प्रेसशी बोलू. उद्या येत असेलच सगळे तिकडे.
हो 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 ताई, घेऊन येतो ताई.
सगळी माहिती नीट घेऊन या आपण. हा, ओके.
जी. Okay okay.
घरातल्यांना सांगा आपण बरोबर आहोत त्यांच्या.
जी ताई, जी, सांगतो सांगतो.
Thank you Mehboob, thank you.
Okay okay, yes, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.